राष्ट्रवादीचे नेते manikrao kokate यांना मुंबई उच्च न्यायालयानं तात्पुरता दिलासा दिलाय, त्यामुळे अटक टळली. मात्र आमदारकीवर टांगती तलवार कायम आहे. एकोणीसशे पंच्याण्णवचा सदनिका घोटाळा माणिकराव कोकाटेंना भोवतोय. आता आमदारकी राहणार की जाणार, विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेणार, पाहुयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. हे आहेत manikrao kokate, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते. माणिकराव कोकाटेंना एकोणीसशे पंच्याण्णवच्या शासकीय सदनिका घोटाळ्यात दोषी ठरवण्यात आलं. बनावट कागदपत्र वापरून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी राखीव असलेल्या चार सदनिका कोकाटे यांनी मिळवल्या, असा हा आरोप. नाशिक सत्र न्यायालयानं दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. त्यामुळे अटक वॉरंट जारी झालं. मात्र manikrao kokate प्रकृती अस्वास्थ्यामुळे लीलावती रुग्णालयात आयसीयू मध्ये दाखल झाले. अँजिओग्राफीही झाली. मात्र नाशिक पोलीस पथक वॉरंट घेऊन लीलावतीत पोहोचले. माणिकराव कोकाटेंनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. अपीलवर सुनावणी झाली. न्यायालयाने शिक्षेला स्थगिती दिली. एक लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. अर्थात कोर्टानं जामीन मंजूर केला तरी शिक्षेला स्थगिती नाकारली आहे. त्यामुळे हा तात्पुरता दिलासा मुख्य प्रकरणावर सुनावणी प्रलंबित आहे. त्यावर न्यायालयाने निर्णय दिलेला नाही, असं कोकाटे यांच्या वकील श्रद्धा दुबे पाटील यांनी सांगितलंय. माणिकराव कोकाटेंनी राजीनामा सोपवला आहे. त्यानंतर अजित पवार, सुनील तटकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चाही झाली. न्यायालयाने तात्पुरता दिलासा दिला तरी कोकाटेंच्या आमदारकीचा मुद्दा हा गंभीरच आहे. सत्र न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा सुनावल्याने लोकप्रतिनिधी कायद्यानुसार त्यांची आमदारकी धोक्यात आहे. आमदारकीबाबतचा अंतिम निर्णय विधानसभा अध्यक्षांचा असेल असं न्यायालयाने म्हटलंय. त्यामुळे कोकाटेंची आमदारकी आता विधानसभा अध्यक्षांच्या हातात आहे. निकालाची प्रत मिळाल्यावर ते नियमानुसार कारवाई करतील अशा अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. सदनिका घोटाळा प्रकरण राजकारणातील नैतिकतेची परीक्षा आहे. जुन्या गुन्ह्यांमुळे नेत्यांची प्रतिमा डागाळते, जनतेचा विश्वास डगमगतो. प्रकृती अस्वस्थतेमुळे कोकाटेंची अटक टळली असली तरी कारवाईची टांगती तलवार कायम आहे. तसंच आमदारकी रद्द झाली तर तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसेल. कोकाटे यांच्या भवितव्याची किल्ली आता विधानसभा अध्यक्षांकडे आहे. त्यामुळे कोकाटेंची आमदारकी राहणार की जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.